जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर तालुक्यातील रायते गावात रोजीरोटीच्या शोधात बाहेरून आलेल्या अनेक कुटुंबांनी आपला संसार उभा केला आहे. आपल्या पोटासाठी, मुलांच्या भविष्यासाठी आणि कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी हे कामगार दिवसेंदिवस मेहनत करत आहेत. विशेष म्हणजे या कामात पुरुषांसोबत महिला देखील तितक्याच क्ष क्षमतेने आणि खांद्याला खांदा लावून काम करताना दिसतात. रायते परिसरात शेतीसाठी लागणारे साहित्य तयार करण्याचे काम मोठ्या प्रमाणावर केले जाते. खुरपे, विळा, फावडे, कुऱ्हाडी, रोप काढण्याची साधने तसेच लोखंडी अवजारे तयार करून ही कुटुंबे बाजारात विक्रीसाठी देतात. सकाळी लवकर कामाला सुरुवात करून संध्याकाळपर्यंत हातोड्यांचे आवाज घुमत राहतात. लोखंड तापवणे, आकार देणे, धार लावणे अशा अनेक प्रक्रियांमधून जाऊन ही साधने तयार होतात. या सर्व प्रक्रियेत महिला देखील हातोडे टाकणे, लोखंड पकडून ठेवणे, छोट्या साहित्यावर नाजूक काम करणे अशी जबाबदारी पार पाडतात. लांबवरच्या जिल्ह्यातून काही जण तर इतर राज्यांमधूनही येथे आले आहेत. स्वतःचे घरदार, ओळखीची माणसे, गावचे वातावरण मागे सोडून हे लोक रायतेमध्ये आपल्या उपजीविकेसाठी तळ ठोकून आहेत. त्यांच्या मुलांचे शिक्षण, घरखर्च, दैनंदिन गरजा या सगळ्यासाठी हे कामच त्यांचे मुख्य साधन आहे. या अवजारांना ग्रामीण भागात मोठी मागणी असल्याने त्यांची विक्री सुरळीत होते. पावसाळ्यापूर्वी आणि हंगामाच्या दिवसात तर कामाचा ताण अधिक वाढतो. मात्र एवढे कष्ट करूनही मिळणारे उत्पन्न मर्यादित असल्याने या कामगारांचे जीवन अजूनही संघर्षमय आहे. रायते परिसरातील हे चित्र ग्रामीण भागातील मेहनतकऱ्यांच्या जगण्याची कथा सांगते, जिथे पुरुष आणि महिला दोघेही समान श्रम करत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह टिकून ठेवतात. त्यांच्या कौशल्याने तयार होणाऱ्या शेती साहित्यामुळे शेतकऱ्यांचे काम सुकर होते आणि या मेहनतकऱ्यांचा संसार देखील या कष्टावरच उभा आहे.
आपके
तो इधर कैसे क्या आ गए?
ऐसे पेट के लिए कमाने को आगे बाबा, बहुत दूर आना पड़ेगा ना, फिर क्या करते।
बहुत दूर आए तुम. तुम्हारा क्या नाम है पूरा?
मेरा नाम आनंद आनंद शंकर साकले लोहार.
लोहार है क्या तुम?
हाँ, लोहार है.
इतने दूर से इधर कै- कैसे क्या आना हुआ?
आना पड़ा, उधर धंधा नहीं था बाबा, इसके लिए इधर आना पड़ता.
महाराष्ट्र में?
महाराष्ट्र में.
ये पूरा परिवार है क्या तुम्हारा?
पूरी फैमिली है, पूरी फैमिली के साथ है.
कितने हैं लोग?
हैं कम से कम चालीस पचास लोग हैं हम सब. उधर भी करो ना.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.